नमस्कार मित्र हो, गझल मित्रावर मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, आज या व्हिडिओमध्ये आपण माझी एक धामणगाव रेल्वे येथे झालेल्या gazal मुशायरामधील मी सादर केलेली gazal पाहणार आहात, ऐकणार आहात. आणि त्यानंतर या व्हिडिओमध्ये live kavi sammelanाचं जे आपण एक नवीन प्रयोग करायचं ठरवलं होतं त्या live kavi sammelanाबद्दलच्या सर्व डिटेल्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेवटी पाहायला मिळतील. बघूया पहिल्यांदा ही gazal.
सबस्क्राईब करा gazalmitra यूट्यूब चॅनलला आणि प्रेस करा घंटीचं बटन आपल्या आवडीचे व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी.
आदरणीय दादा प्रल्हादजी, ललितजी आणि श्रोते हो, एक मतला एक शेर पेश करतो आणि त्यानंतर एक चार शेरांची एक gazal आपल्या पुढे ठेवतो. वेदनांचे गीत माझी आसवे गाणार आहे, वेदनांचे गीत माझी आसवे गाणार आहे, साथ मोलाची तुझे ते नयनही देणार आहे. एकदा ये सांजवेळी राधिका होऊन माझी, एकदा ये सांजवेळी राधिका होऊन माझी, मी पहाटे गोकुळाला सोडून जाणार आहे, मी पहाटे गोकुळाला सोडून जाणार आहे. gazal पेश करतोय. ओठी तुझ्या असू दे बदनाम नाव माझे, ओठी तुझ्या असू दे बदनाम नाव माझे, कारण होता कधी सुगीचा हंगाम नाव माझे. ओठी तुझ्या असू दे बदनाम नाव माझे, होता कधी सुगीचा हंगाम नाव माझे. आणि थकलीस चालताना त्याच्या सवे जराशी, थकलीस चालताना त्याच्या सवे जराशी, घे औषधाप्रमाणे आराम नाव माझे, घे औषधाप्रमाणे आराम नाव माझे. आणि साऱ्या जगास प्रीती वाटून काल आलो, साऱ्या जगास प्रीती वाटून काल आलो, गावात हाय माझ्या गुमनाम नाव माझे, गावात हाय माझ्या गुमनाम नाव माझे. आणि तू घाबरून जाते नभ वीज पेलताना, तू घाबरून जाते नभ वीज पेलताना, तळव्यावरी असू दे बेफाम नाव माझे, तळव्यावरी असू दे बेफाम नाव माझे. आणि एक सिक्रेट, बागेतल्या फुलांना कळले तर राज सारे,
बागेतल्या फुलांना कळलेत राज सारे, बागेतल्या फुलांना कळलेत राज सारे, गजऱ्यात माळले तू गुलफाम नाव माझे, गजऱ्यात माळले तू गुलफाम नाव माझे. आणि शेवटचा शेर, घायाळ होत गेले जे लोक मोगऱ्याने, घायाळ होत गेले जे लोक मोगऱ्याने, त्यांचा समोर आता अंजाम नाव माझे, आणि त्यांचा समोर आता अंजाम नाव माझे, म्हणून ओठी तुझ्या असू दे बदनाम नाव माझे, होता कधी सुगीचा हंगाम नाव माझे. धन्यवाद.
आशा करतो तुम्हाला ही gazal आवडली असेल. आणि आता बोलूया live kavi sammelanबद्दल. तर मित्र हो, मागे काही दिवसांआधी आपण आपल्या लाईव्हमध्ये, म्हणजे मी जे रविवारी live करत असतो त्यामध्ये अशी घोषणा केली होती की आपण गझलमित्र परिवाराशी जोडलेल्या सदस्यांचं एक live kavi sammelan आपण करूया. तर त्याबद्दल आम्ही बरेच विचार करत होतो. बरेच दिवस विचार करतानंतर ते कसं करायचं, काय करायचं, त्याच्यामध्ये प्लॅनिंग काय असायला पाहिजे, या सर्व गोष्टी आता निकाली निघाल्या आहेत. आणि आम्ही असं ठरवलं आहे की या व्हिडिओला तुम्ही लाईक करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला त्या live kavi sammelanमध्ये सहभागी व्हायचं असेल तर या व्हिडिओला तुम्हाला लाईक करायचं आहे, या व्हिडिओला तुम्हाला शेअर करायचं आहे सोशल मीडियावरती. तुम्ही कुठेही करू शकता, म्हणजे तुम्ही फेसबुकवर करू शकता, व्हॉट्सॲपवर करू शकता, ट्विटरवरती करू शकता, कुठेही तुम्ही या व्हिडिओला एक शेअर करायचा आहे आणि एक कॉमेंट करायची आहे तुम्ही या व्हिडिओच्या खाली कॉमेंट बॉक्समध्ये. आणि त्या कॉमेंटमध्ये तुम्हाला एक हॅशटॅग लिहायचा आहे. तुमच्या कॉमेंटसह तुम्हाला तो हॅशटॅग तिथे लिहायचा आहे. तो हॅशटॅग काय आहे ते स्क्रीनवरती इथे तुम्हाला दिसत असेल, बघून घ्या नीट. तो हॅशटॅग तुम्हाला तुमच्या कॉमेंटमध्ये टाकायचा आहे. पुन्हा एकदा सांगतो आहे, तुम्हाला जर आमच्या live kavi sammelanमध्ये कवी म्हणून सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असणं गरजेचं आहे, जे तुम्ही सबस्क्राईब केलं असेलच अशी आशा करतो. दुसरी गोष्ट, या व्हिडिओला तुम्हाला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि कमेंट करायचं आहे, कमेंटमध्ये हॅशटॅग लावून. तर आणि यानंतर मग आपण जेवढे काही हॅशटॅग लावलेले कॉमेंट्स असतील आणि ज्या लोकांनी लाईक केलेला आहे, जे लोक सबस्क्राईब आहे आणि ज्यांनी शेअर केलेला आहे या व्हिडिओला, त्या सर्वांमधून रँडमली 10 कवींची निवड आपण करूया आणि त्या 10 कवींशी आम्ही संपर्क करू आणि हा संपर्क गझलमित्रच्या ऑफिशियल ईमेल IDकडून तुमच्यासोबत होईल. दुसऱ्या कुठल्याही मेलवरून तुम्ही विश्वास ठेवू नका. तुम्हाला फक्त gazalmitra@gmail.com या मेल IDवरून मेल येईल आणि रँडमली आपण ते पिक करणार आहोत कॉमेंट. मी कुणालाही पर्सनली त्याच्यामध्ये रेकमेंड करणार नाही, कुणालाही पर्सनली घेणार नाही. रँडमली वेबसाईट जशी गिव अवे वगैरे करतात लोक, त्या वेबसाईटवरून आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरील या व्हिडिओला कॉमेंट आणि लाईक आणि शेअर करणाऱ्या लोकांपैकी 10 लोकांची निवड आपण त्या कवी संमेलनासाठी करणार आहोत.
ज्यामध्ये तुम्ही मला फोन करून तुमची कविता live ऐकवाल. ती कविता श्रोतेसुद्धा ॲट the same time ऐकत असतील. म्हणून आजपर्यंत ज्यांनी कविता पाठवल्या त्यांच्या कवितांची काही कारणास्तव निवड होऊ शकली नाही, अशा सर्व लोकांनीसुद्धा, आणि नवीन जर तुम्ही असाल या चॅनलवरती तर तुम्हीसुद्धा एक कवी असाल तर या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकता आणि तुमची कविता 30,000 सबस्क्रायबरपर्यंत जे आता आपल्या चॅनलला आहेत त्या 30,000 लोकांपर्यंत किंवा अन्य पाहणाऱ्यांपर्यंत तुमची कविता तुम्ही तुमच्या आवाजामध्ये पोहोचवू शकता. हा एक सर्वात चांगला मार्ग आहे. एरवी तुम्ही माझ्या आवाजावर प्रेम करत आलेले आहे, तुमच्या कविता मी वाचत आलेलो आहे, परंतु या संमेलनाच्या माध्यमातून, या live kavi sammelan आच्या माध्यमातून तुमच्या आवाजामध्ये तुमची कविता पोहोचेल गझल मित्राच्या माध्यमातून. तर हे होते सगळे डिटेल्स. आशा करतो तुम्हाला कळलं असतील आणि या व्हिडिओखाली तुम्ही कमेंट कराल आणि या स्पर्धेमध्ये सहभागी व्हाल. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब कराल आणि या स्पर्धेमध्ये तुम्ही पण कवी असाल तर सहभागी होऊ शकता. धन्यवाद.